दाणी हातांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो. आज या मंचावरती ज्यांची उपस्थिती आहे डॉक्टर जयाजी नाथ साहेब नगरसेवक यांचा सन्मान देखील मी अशोकदादा नरबागे साहेब यांना विनंती करतो, आपण डॉक्टर साहेबांना सन्मानित करा. सामाजिक क्षेत्रामध्ये देखील त्यांचं काम निश्चित मोठं आहे. आज या मंचावरती उपस्थित राहून खास करून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले. डॉक्टर साहेबांचं आम्ही मनापासून इथे स्वागत करतो. यानंतर नगरसेवक सन्मान्य अशोकराव गुरखे साहेब यांचा सन्मान होतोय. मी किरणजी झेंडे यांना विनंती करतो, आपण नगरसेवक अशोकरावजी गुरखे साहेब यांना सन्मानित करा. पाहुण्यांना सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद होतोय. समाजसेवक सन्मान्य संतोष दादा पळसकर यांचा सन्मान होतोय. शाणप्पा गायकवाड तथा अण्णांना विनंती करतो, आपण संतोष दादा पळसकर यांना सन्मानित करा. समाधानजी प्रक्षाळे, स्पर्धेच्या उभारणीमध्ये या सर्व आयोजकांची महत्त्वाची भूमिका, मोठी भूमिका राहिली. पहिल्यांदाच खुल्या गटातील स्पर्धा घेण्याचं धाडस त्यांनी केलं आणि हे शिवधनुष्य यशस्वीपणे उचललंय. समाधानजी प्रक्षाळे यांच्या शुभ हस्ते समाजसेवक संतोष दादा पळसकर यांचा सन्मान मंचावर संपन्न होतोय. या मंचावरती उपस्थित सन्माननीय संदीप माने साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक CBD police station यांचा सन्मान होतोय. मी किरणजी कांबळे यांना विनंती करतो, आपण साहेबांना सन्मानित करा. विशेष म्हणजे स्पर्धेच्या आयोजनासाठी साहेबांचं आपल्याला नेहमी सहकार्य लाभतं. आपल्या कुठल्याही उपक्रमासाठी पोलीस स्टेशनचं मोठं सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे. संदीपजी माने साहेबांचा सन्मान मंचावरती संपन्न होतोय. त्याचबरोबर PSI CBD Belapur police station आदरणीय प्रियाजी राजगुरू मॅडम यांचा सन्मान संपन्न होणार आहे. मी अशोकदादा नरबागे साहेब यांना विनंती करतो की आपण आदरणीय राजगुरू मॅडम यांना सन्मानित करा. CBD Belapur police स्टेशनच्या कर्तव्यदक्ष अधिकारी PSI Priya Rajguru madam यांना सन्मानित करण्यात येते. सर्व पाहुण्यांचं मनापासून धन्यवाद. खरं तर एक सन्मान आपण थोडा लवकर घेतोय. ऑफिशियल्स, मॅच ऑफिशियल्स अर्थातच अंपायर्स 2 दिवस ज्यांनी अत्यंत सुंदर काम केलं, तर पंच कमिटीच्या वतीनं मी विनंती करतो नीरज राणावत सरांना आपण सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी. निलेश म्हात्रे सर, दीपक बोराडे सर, सर्वांनी अत्यंत दमदार काम या स्पर्धेमध्ये केलेलं आहे. पंचांना खरं तर जायचंय, प्रस्थान ठेवायचंय, म्हणून त्यांचा सन्मान आपण थोडा अगोदर घेतोय. नीरज राणावत सर, आपण या. नीरज राणावत सरांना विनंती आहे आपण पटकन या. ICCचे सर्टिफाईड अंपायर आहेत. खास टेनिस क्रिकेटसाठी देखील ICCनं क्रिओ कप सर्टिफिकेशन सुरू केलं होतं अंपायरसाठी, तर ते सर्टिफिकेशन सुद्धा नीरज राणावत सरांनी पार केलेलं आहे. आणि अशोक दादा नरबागे साहेब स्पर्धेचे आयोजक सर्वे सर्वा यांच्या शुभ हस्ते नीरज राणावत सरांचा सन्मान मंचावरती होतोय. खेळाडूंना विनंती आहे, आपल्या गप्पा झाल्या असतील या बक्षीस घेऊन जा. समोर या, समालोचन कक्षाच्या समोर या. यानंतर समालोचक प्रवीणजी दुगाडे सरांचा सन्मान. हिंदी भाषेतून गेली 20-25 वर्ष क्रिकेटच्या स्पर्धांना एक कडक आवाज आपण ऐकतो, अत्यंत गोड आवाजामध्ये रसभरीत समालोचन करतात. प्रवीणजी दुगाडे सरांचा सन्मान. पोएनजेचे सुपरस्टार कॉमेंटेटर अशोकदादा नरबागे साहेब यांच्या शुभ हस्ते आमचे मित्र प्रवीणजी दुगाडे सरांना इथे सन्मानित करण्यात येते. Tenniscricket.in चे नाणेकर साहेब यांना विनंती आहे आपण सन्मान स्वीकारण्यासाठी या पटकन. त्याचबरोबर डीजे ऑपरेटर, डीजे मालक यांनाही विनंती आहे आपण सन्मान स्वीकारण्यासाठी या. डीजे गंगेश आणि tenniscricket.in operator Nanekar विशाल ना, या पटकन या सत्कार स्वीकारण्यासाठी. 2 दिवसामध्ये आपली सेवा निश्चित चांगली राहिली. युट्यूबवरून अनेक प्रेक्षकांनी या स्पर्धेचा आस्वाद घेतला. या मैदानाचे ग्राउंड्समॅन ज्यांनी विकेट तयार केली, दोन्ही दिवस आपल्याला चांगलं सहकार्य केलं, ग्राउंड्समॅनला विनंती आपण सन्मान स्वीकारण्यासाठी या. सर्व सत्कार अशोकदादा नरबागे समाजसेवक यांच्या शुभ हस्ते होत आहेत. आपलं सर्वांचा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर स्कोररला विनंती आहे आपण सन्मान स्वीकारण्यासाठी. या खूप चांगलं स्टॅटिस्टिक या स्पर्धेच्या माध्यमातून आपण दिल्यात. स्कोरर चला, स्कोरर सन्मान्य राहुलजी यांना सन्मानित करण्यात येते.
खास शिरूरवरून समालोचन करण्यासाठी आलेला महाराष्ट्रातील मराठीचा गोड आवाज नरेश ढोमे सर यांचं स्वागत या व्यासपीठावर केलं जात आहे, सन्मान केला जातोय.
आणि लगेच बक्षीस वितरण, मुख्य बक्षीस वितरणाला आपण लगेच सुरुवात करतोय. या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट फलंदाज हे बक्षीस आपण पहिल्यांदा इथे देतोय. बॅट आणि सन्मान चिन्ह असं पारितोषिक आहे. खेळाडूंना विनंती, यापुढे बक्षीस लगेच आपण वितरित करतोय इथे. आणि या स्पर्धेतला उत्कृष्ट फलंदाज हे बक्षीस प्रदान करण्यासाठी मी समाधानजी प्रक्षाळे, क्रिकेट प्रेमी, यांना विनंती करतो, आपण मंचावर या. यानंतर उत्कृष्ट गोलंदाज हे बक्षीस देतोय. फलंदाजाचं बक्षीस आपण थोडंसं उशिराने देऊया. उत्कृष्ट गोलंदाज, ब्रँडेड शूज आणि एक ट्रॉफी असं पारितोषिक आहे. मी समाजसेवक संतोषजी पळसकर यांना विनंती करतो. मी विनंती करतो डॉक्टर जयाजी नाथ साहेब यांना, आपण या पारितोषिकाचं वितरण करा. तर उत्कृष्ट गोलंदाज guesses Aniket Shinde, little star of Navi Mumbai, Aniket Shinde ठरतोय स्पर्धेतला उत्कृष्ट गोलंदाज. काय गोलंदाजी केली काल, 3 विकेट पहिल्या षटकामध्ये काढून दिल्या एका सामन्यामध्ये, पहिल्या सामन्यामध्ये 1 विकेट, दुसऱ्या सामन्यामध्ये 3, तिसऱ्या सामन्यामध्ये 2 आणि पुन्हा चौथ्या सामन्यामध्ये त्यानं काय डेथ ओव्हर टाकली आज. कमालीचा गोलंदाज अनिकेत, या स्पर्धेचा उत्कृष्ट गोलंदाज. टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे अनिकेतसाठी. अभिनंदन अनिकेत, मान्यवरांचे आभार. यानंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक हे बक्षीस आहे, ब्रँडेड शूज आणि सन्मान चिन्ह. मी सन्मान्य नगरसेवक अशोकराव गुरखे साहेब यांना विनंती करतो, आपण या, आपल्या शुभ हस्ते बक्षीस दिलं जाईल. नगरसेवक साहेबांना विनंती, आपण या. या स्पर्धेतला उत्कृष्ट क्षेत्ररक्षक राकेश.
क्षेत्ररक्षक राकेश यांना विनंती, आपण मंचावरती या. ठळकपणे आपल्याला बघायला मिळालं राकेशचं क्षेत्ररक्षण आणि दमदार कॅचेस देखील त्याचे बघायला मिळाले. मला वाटतं जो स्क्वेअर लेगला एक कॅच त्याने इथे पकडला होता, अत्यंत सुंदर कॅच होता तो. या स्पर्धेचा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरतोय राकेश. राकेशसाठी ट्रॉफी आहे आणि ब्रँडेड शूज सुद्धा. विजेत्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार. यानंतर महत्वाचं बक्षीस उत्कृष्ट फलंदाज, मी सुधाकरजी प्रक्षाळे यांना विनंती करतो, आपण या. त्याचबरोबर आदरणीय संदीप माने साहेब आणि प्रिया राजगुरू मॅडम, उत्कृष्ट फलंदाज हे बक्षीस आपण या ठिकाणी देतोय. साहेब या पुढे, या पुढे, सगळ्यांनी पुढे, तिन्ही माणसं, तिन्ही व्यक्तींनी या. आपण सर्वांच्या शुभ हस्ते बक्षीस देऊया. उत्कृष्ट फलंदाज आणि विनर्स कोण गेस करू शकता तुम्ही? या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट फलंदाज पृथ्वीराज. टाळ्यांच्या गजरात स्वागत करू आपण पृथ्वीराजचं. सदाबहार फलंदाज या स्पर्धेतला ठरतोय. सुधाकरजी प्रक्षाळे, सन्माननीय संदीप माने साहेब, प्रिया राजगुरू मॅडम या सर्वांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात येईल इथे पृथ्वीराजला. अभिनंदन पृथ्वीराज. मान्यवरांचे या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. आपण सर्वजण स्थानापन्न व्हा आणि महत्वाचं बक्षीस आता या ठिकाणी आपण प्रदान करणार आहोत. मॅन ऑफ the series, स्पर्धेचा मानकरी, स्पोर्ट्स सायकल आणि ट्रॉफी असं संयुक्त पारितोषिक आहे. मी विनंती करतो युवा इंजिनियर सन्माननीय बादलजी नरबागे यांना आपण मंचावरती या. युवा इंजिनियर आणि अशोक दादा नरबागे यांचे सुपुत्र सन्माननीय बादलजी नरबागे यांच्या माध्यमातून देखील मोठं सहकार्य स्पर्धेला प्राप्त झाले. युवा नेते, युवा इंजिनियर बादलजी नरबागे यांना विनंती करतो आपण बक्षीस प्रदान करण्यासाठी या. आणि विजेते कोण असेल? Man of the series None other than Ketan Mhatre. टाळ्यांचा कडकडाट करू केतनसाठी. काय बॅटिंग आज बघायला मिळाली. धुमाकूळ होता केतनचा, सहज तो षटकार चढवत होता, मैदानाला दणाणून टाकत होता. प्रत्येक मॅच मध्ये प्रेक्षणीय इनिंग्स त्याने उभ्या केल्या. पहिल्याच मॅच मध्ये खर तर पहिले 2 बॉल तो डॉट झाला मयूरचे, मात्र तिथून फक्त त्याने पाय पुढे टाकला आणि मयूरला अक्षरशः गोंधळात टाकलं. आणि त्यानंतर जो गोलंदाजांवरती स्वार झाला अखेरच्या सामन्यांपर्यंत तो फक्त धावाच बरसत होता. Man of the series Ketan Mhatre, sports cycle आणि ट्रॉफी. अभिनंदन केतन, हा महाराष्ट्राचा बायकर मॅन आहे. तब्बल 39 बाईक्स आणि 4 फोर व्हीलर त्याने आतापर्यंत, आणि सायकलींची तर मोजदादच नाहीये. किती स्पोर्ट्स सायकल त्याने जिंकल्यात, मला वाटतं त्याचा आकडा त्याच्याकडे पण नसेल. अभिनंदन केतन. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक आपण प्रदान करतोय. स्पर्धेच्या निमित्तानं पारितोषिक होतं 50,000 रुपये आणि ट्रॉफी. तर हे पारितोषिक प्रदान करण्यासाठी मंचावरती उपस्थित सर्व अतिथींना आम्ही विनंती करतो, आपण सर्वांनी पुढे या. सन्माननीय जयाजी नाथ साहेब, सन्माननीय अशोकदादा नरबागे साहेब, सन्माननीय संतोषजी पळसकर, त्याचबरोबर संदीप माने साहेब, प्रिया राजगुरू मॅडम, सर्व अतिथी हे बक्षीस देतील. मी ट्रॉफी प्रदान करण्यासाठी सन्माननीय जयाजी नाथ साहेब यांना विनंती करतो. तर 50,000 रुपये आणि ट्रॉफी या स्पर्धेमध्ये विजेते ठरलेले आहेत, उपविजेते ठरलेले आहेत. Doctor B.R. Ambedkar trophy runner up, big hands to Aditya Priya logistic Mumbai. Aditya Priya logistic Kalamboli संघाचे सुपरस्टार सर्व खेळाडू, सर्वांना विनंती करतो आपण मंचावरती या. विजेते पदाचा प्रबळ दावेदार संघ होता आज आदित्य प्रिया लॉजिस्टिक. अनेक ताकदवान संघांना धूळ चारली, मात्र फायनल मध्ये त्यांची लढत इथे अपुरी पडली आणि उपविजेते पदावरती विराजमान होत आहेत. बोधिसत्व भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. सर्वांना अतिथींना विनंती करतो आपण पुढे या आणि ट्रॉफी स्वीकारतील हे खेळाडू.
टाळ्यांचा कडकडाट करू आपण उपविजेत्या संघासाठी आदित्य प्रिया लॉजिस्टिक कळंबोली. अभिनंदन विजेत्यांचे, मान्यवरांचे आभार. मान्यवरांना विनंती करतो आपण असेच थांबा. आणि यानंतर विजेते विनर्स, जो जीता वही सिकंदर, 1 लाख रुपये आणि ट्रॉफी असं पारितोषिक होतं. आणि हे बक्षीस या ठिकाणी पटकावलंय भूमिका 11. संपूर्ण टीम ऋतांशु आणि त्यांचा सगळा संघ मंचावरती येईल. काल दिवसभर या संघाने अक्षरशः दमदार खेळ करत अंतिम फेरी गाठली. आज बलाढ्य संघाविरुद्ध उभे राहिले आणि काय शानदार खेळ केला. ऋतांशूचे फटके आपण पाहिले. इतर फलंदाजाने देखील चांगली बॅटिंग केली. 28 धावांचं आव्हान 2 षटकामध्ये उभे केलं आणि त्यानंतर डिफेंड करत अनिकेतचा पुन्हा एकदा धमाका आपल्याला बघायला मिळाला. विनर्स ठरतायत मान्यवर सन्मान्य अशोकदादा नरबागे, सन्मान्य जयाजी नाथ साहेब, सन्मान्य अशोकराव गुरखे साहेब, सन्मान्य संदीप माने साहेब, आदरणीय प्रिया राजगुरू मॅडम आणि मंचावर उपस्थिती सर्व अतिथी, सर्वांच्या शुभ हस्ते उपस्थितीमध्ये पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक महामानवांचा 133वा जयंती महोत्सव, महाराजा प्रतिष्ठान संविधान नवतरुण मित्र मंडळाचं शानदार आयोजन, अशोकदादा नरबागे यांची खंबीर साथ आणि डॉक्टर BR Ambedkar trophy उंचावतायत भूमिका 11. टाळ्यांच्या गजरामध्ये या संघाचं अभिनंदन करूया. जबरदस्त खेळ आपल्याला बघायला मिळाला आणि 2 दिवसांचा हा महोत्सव सफळ संपूर्ण झालेला आहे. विजेत्यांचे अभिनंदन. या स्पर्धेला ज्या लोकांनी आम्हाला मजबूत सहकार्य केलं, आयोजकांचा एक सन्मान या ठिकाणी होतोय. मी आयोजकांना विनंती करतो आपण सगळ्यांनी मंचावरती या. BR Ambedkar, doctor B.
आयोजक किरणजी झेंडे, शानप्पा गायकवाड, शशिकांत गायकवाड, समाधानजी प्रक्षाळे, आकाशजी वाघमारे, अजिंक्य जाधव, किरणजी कांबळे, शरदजी गवई, परशु गायकवाड आणि सर्व आयोजकांचा इथे सन्मान होतोय. ही जबरदस्त टीम आहे. टीम वर्क काय असतं या आयोजकांनी दाखवलं. एकीचं बळ किती स्ट्रॉंग असतं. खरं तर बाबासाहेबांनी दिलेला तो मंत्र आहे आणि तो मंत्र आयोजकांनी जपला. आज एक सुंदर असा सोहळा, याची देही याची डोळा आपल्याला अनुभवायची संधी मिळाली. सर्व आयोजकांना देखील आम्ही सर्व खेळाडूंच्या वतीनं आमच्या सर्व सपोर्टिंग.